नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी सेविका, मदतनीस तसेच पर्यवेक्षकांसाठी खूप महत्त्वपूर्ण शासन निर्णय आलेला आहे आणि एकात्मिक बाल विकास सेवा योजनेचे आयुक्तालय यांच्याकडून हे परिपत्रक काढण्यात आले आहे. बघा, मागील महिन्यामध्ये एप्रिल 2025मध्ये कैलास पगारे सर हे यांनी काही जिल्ह्याला भेट दिली. तर त्या भेटीदरम्यान त्यांना काही अडचणी समोर आल्या. त्यांना अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची त्यांनी प्रत्यक्षपणे भेट घेतली आणि त्यांनी अंगणवाडीची तपासणी केलेली आहे आणि या तपासणी केलेल्या अंगणवाडी सेविकामार्फत त्यांना प्रत्यक्ष वजन उंची घेण्यात आली. वजन उंचीची त्यांनी पडताळणी घेतल्यानंतर त्यांना त्याच्यामध्ये काही त्रुटी आढळून आल्या, त्यामुळे त्यांनी हा GR काढलेला आहे आणि या GRमध्ये त्यांनी अंगणवाडी सेविका व मदतनीस तसेच सुपरवायझर यांना सख्तपणे सूचना दिलेल्या आहेत की त्यांनी कशा पद्धतीने काम करायचं. बघा, अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्याकडून वजन उंची घेतली जाते, परंतु यावेळेस त्यांनी सुपरवायझरला सुद्धा हे सर्व करायला सांगितलेले आहे. त्यांनी एक वेळापत्रक ठरवून दिलेले आहे, जे वेळापत्रक अंगणवाडी सेविका व मदतनीस तसेच सुपरवायझर यांसाठी खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. जर या पद्धतीने अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी जर वजन उंची नाही भरली तर त्यांच्यावर प्रशासकीय कारवाई करण्यात येणार आहे, असं त्यांनी स्पष्टपणे इथं नमूद केलेलं आहे. तर वेळ वाया न घालवता आपण तो GR काय आहे आणि कशा पद्धतीने अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना वजन उंची घ्यावी लागणार हे सर्व सविस्तरपणे जाणून घ्या. बघा, महाराष्ट्र शासनाचा हा GR आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालयाकडून हा GR काढण्यात आलेला आहे. दिनांक बघा 13 मे 2025चा हा GR आहे आणि विषय बघा, अंगणवाडी परिक्षेत्रातील 0 ते 5 वर्ष वयोगटातील बालकांची वजन उंची घेण्याची कार्यपद्धती वेळापत्रकानुसार अवलंबण्यासाठी हा GR काढण्यात आले आहे आणि हा GR जिल्हा कार्यक्रम अधिकारी तसेच बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी ग्रामीण सर्व यांना पाठवण्यात आलेला आहे. आणि बघा त्यांनी काय म्हटलेलं आहे, उपरोक्त विषयास अनुसरून कळवण्यात येत आहे की अंगणवाडी पर्यवेक्षणाकरिता मी स्वतः म्हणजेच की आपले जे उप आयुक्त आहेत कैलास पगारे सर हे स्वतः त्या भेटीदरम्यान गेले असता त्यांनी कोणकोणत्या जिल्ह्याला भेट दिली आहेत बघा, अमरावती, रत्नागिरी, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्याला त्यांनी भेट दिलेली आहे. जर त्या जिल्ह्यातील अंगणवाडी ताई जर माझा हा व्हिडिओ पाहत असेल तर त्यांना माहिती असेल की कैलास पगारे जे आपल्या ICDSचे म्हणजेच की आपल्या एकात्मिक बालविकास सेवा योजनेचे जे आयुक्त आहेत यांनी भेट दिलेली आहे. आणि भेट दिलेली असताच बघा या संबंधित 3 ते 4 जिल्ह्याला त्यांनी भेट दिलेली असतात त्यांना तपासणी दरम्यान अंगणवाडी केंद्रामध्ये उपस्थित असलेल्या काही बालकांचे अंगणवाडी सेविकेमार्फत प्रत्यक्ष वजन उंची घेण्यात आली व आलेल्या नोंदीची पडताळणी करण्यात आली. आणि पडताळणी करण्यात आल्यानंतर बघा पोषण ट्रॅकरवरील मागील 3 महिन्यात करण्यात आलेल्या वजन उंचीच्या नोंदीशी करण्यात आले असता प्रत्यक्ष वजन उंचीमध्ये तफावत असल्याचे निदर्शनास आलेले आहे. त्यामुळेच हा त्यांनी GR काढलेला आहे.
1 नंबरचा ऑप्शन बघा, जी बालके वजन घेण्याच्या महिन्यात वजन घेण्याच्या दिवशी अंगणवाडी केंद्रामध्ये उपस्थित नाही त्या बालकांचे वजन उंची त्या पालकांकडून फोनद्वारे घेऊन त्यांची नोंदी करण्यात आलेली आहे. 2 नंबर बघा, बालकांचे प्रत्यक्ष वजन उंची न घेता वजन उंची नोंदवण्यात आलेली आहे. बालकांचे प्रत्यक्ष वजन घेण्यात वजन उंची आणि पोषण ट्रॅकरमध्ये नोंदवण्यात आलेली वजन उंची यांच्यामध्ये तफावत आहेत. आणि चार नंबरचा ऑप्शन बघा, मागील महिन्यामध्ये उदाहरणार्थ मार्च 2025मध्ये या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात बालकांची वजन उंची घेऊन त्यांच्या नोंदी पुढील महिन्यात म्हणजेच की एप्रिल 2025मध्ये त्यांच्या नोंदी करण्यात आलेल्या आहेत. त्यामुळेच वजन उंचीमध्ये इथं फरक पडलेला आहे. तर हा सर्व फरक त्यांना भेटीदरम्यान बघा, ज्यावेळेस आपले आयुक्त कैलास पगारे सर यांनी ज्यावेळेस या संबंधित अंगणवाडी केंद्रांना भेट दिली असता त्यांना या सर्व या 4 समस्या आढळून आलेल्या आहेत. त्यामुळेच त्यांनी हा महत्त्वपूर्ण GR काढलेला आहे. तर बघा, त्यांच्या या नोंदी पुढील महिन्यात म्हणजेच की पुढील त्यांनी मार्चमध्ये वजन उंची घेतली आणि तीच वजन उंची त्यांनी एप्रिलमध्ये नोंदवली, त्यामुळेच त्यांच्यासाठी हा GR काढलेला आहे. बघा, उपरोक्त बाबी अत्यंत गंभीर असून त्यामुळे बालकांच्या कुपोषण श्रेणीमध्ये अचूकता येत नाही. परिणामी गरजू बालके आहार व वैद्यकीय सेवांपासून वंचित राहतात. अशा कार्यपद्धतीमुळे प्रकल्प जिल्हा व पर्यायाने राज्याचा सॅम मॅम व सर्वसाधारण बालके असा आलेख वास्तवदर्शी दिसून येत नाही. आणि याकरिता राज्यातील सर्व अंगणवाडी केंद्रामधील बालकांची वजन उंची घेण्यासाठी त्यांनी एक कार्यपद्धती आणि वेळापत्रक आखलेलं आहे. त्यानुसारच आता अंगणवाडी सेविका व मदतनीस तसेच सुपरवायझर यांना बालकांची वजन उंची घ्यावी लागणार आहे. आणि जर या पद्धतीने जर वजन उंची नाही घेतली तर त्या संबंधित सेविका मदतनीस यांच्यावर कार्यवाही होणार आहे. तर ती वजन उंची कशा पद्धतीने घ्यायची हे जाणून घेऊया. बघा, अंगणवाडी केंद्रातील वजन उंची मोजण्याच्या साहित्याचे अगोदर प्रमाण करून घ्यायचे, म्हणजे आपलं वजन काटा चालू आहे का हे व्यवस्थित चेक करायचं आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी अचूक वजन उंची मोजण्याचे प्रशिक्षण पर्यवेक्षक म्हणजे मुख्य सेविका यांच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. आणि याकरिता ILA module क्रमांक 8चा वापर करण्यात येणार आहे. 3 नंबरचा ऑप्शन बघा, ज्या दिवशी बालकांची वजन उंची घेण्यात आलेली आहे त्याच दिवशी बालकांच्या पोषण ट्रॅकरवर नोंदी घ्यायची आहे. म्हणजे बघा, याच्या अगोदर आपण कोणाचीही वजन उंची कधीही भरत होतो, परंतु आता या पद्धतीने करायचं नाही. तर ज्या दिवशी आपण बालकांची वजन उंची घेणार आहे त्याच दिवशी बालकांची वजन उंची नोंदवायची आहे. आणि कोणत्याही परिस्थितीत वजन उंची घेण्यासाठी अंगणवाडी केंद्रात उपस्थित नसलेल्या बालकांची उंची अंदाजे वजन उंची घ्यायची नाही आणि फोन करून सुद्धा विचारून घ्यायची नाही, कारण की अशा गोष्टीमुळे वजन उंचीमध्ये तफावत निर्माण होण्याची शक्यता असते. त्यामुळे बघा, एकाच दिवशी सर्व बालकांची वजन उंची घेणे अशक्य असल्याने अंगणवाडी क्षेत्रात वजन उंची घेण्याकरिता असणाऱ्या एकूण बालकांपैकी एक गट तयार करायचा आहे. आणि बघा, तो गट कशा पद्धतीने करायचा आहे तर दाखवलेला आहे. बघा, त्या एकूण मुलांपैकी प्रत्येक 12-12 मुलांचा गट तयार करायचा आहे आणि त्या प्रत्येक गटास एक सिम्बॉल, एक नाव द्यायचं आहे आणि त्याच्यानंतर त्यांची वजन उंची घेण्यास सुरुवात करायची आहे. तर बघा, प्रत्येक गटास नावे द्यायचे आहेत आणि प्रत्येक 12 मुलांचे एक गट घ्यायचे आहे. जसे की बघा, एका गटात 12 मुले जर झाली तर त्या गटाचं नाव ए द्यायचं आहे. त्याच्यानंतर बघा, दुसऱ्या 12 बालकांच्या गटास बी नाव द्यायचं आहे आणि याप्रमाणे पुढील 12-12 बालकांचा एक गट तयार करून त्यास ए बी सी डी या सिरियलप्रमाणे नावे द्यायची आहेत. आणि राज्यातील संपूर्ण अंगणवाडी केंद्रामध्ये बघा, राज्यातील ज्या काही आपल्या संपूर्ण अंगणवाडी आहेत त्या संपूर्ण अंगणवाडी केंद्रामध्ये याच वेळापत्रकानुसार आणि याच्यानुसारच बालकांची वजन उंची नोंदवायची आहे, अशा सक्त सूचना दिलेल्या आहेत. आणि जर अंगणवाडी सेविका मदतनीस यांनी याप्रमाणे जर वजन उंची नाही नोंदवली तर त्यांच्यावर सक्तपणे कारवाईसुद्धा होणार आहे. तर बघा, तुम्हाला खाली दिसत आहेत गट, वजन उंची घेतल्याचा दिनांक आणि वजन उंची घेतलेल्या बालकांची पोषण ट्रॅकरमध्ये नोंद करण्याचा दिनांक. बघा, 1 तारखेपासून 10 तारखेपर्यंत आपल्याला वजन उंची नोंदवण्याची मुदत दिलेली आहे. तर आपण 10 तारखेपर्यंत वजन उंची भरायची आहे. याच्या अगोदर आपल्याला 5 तारखेपर्यंतच वजन उंची भरायची असे सांगितले होते, परंतु आता नियम बदललेला आहे. हा नवीन GR आलेला आहे. या GRनुसार आता 10 तारखेपर्यंत आपल्याला बालकांची वजन उंची नोंदवायची आहे. बघा, ए गटामध्ये 12 मुले असतील, बी गटामध्ये 12 मुले असतील, तर प्रत्येक महिन्याच्या 1 तारखेला जी मुले ए गटात आहेत त्याच मुलांची वजन उंची 1 तारखेला भरायची आहे. जी मुले बी गटात, म्हणजे ज्या मुलांना आपण बी गट असं नाव दिलेलं आहे त्या मुलांची वजन उंची ही प्रत्येक महिन्याच्या 2 तारखेलाच भरायची आहे आणि त्यांची वजन उंचीसुद्धा 2 तारखेलाच घ्यायची आहे. याप्रमाणेच बघा, सी डी ई एफ आपल्याजवळ जेवढे बालके असतील तेवढे आपले इथं गट तयार होणार आहेत. आणि प्रत्येक वेळेस बघा, ए गटाची वजन उंची 1 तारखेला घ्यायची आणि पोषण ट्रॅकरमध्ये 1 तारखेलाच नोंदवायची. बी गटाची वजन उंची 2 तारखेला घ्यायची आणि त्यांची वजन उंची 2 तारखेलाच पोषण ट्रॅकरमध्ये नोंदवायची आहे. अशा पद्धतीने जेवढी काही आपली बालके असतील या सर्वांची वजन उंची इथं आपल्याला नोंदवायची आहे. तसेच बघा, अंगणवाडी परिक्षेत्रातील वजन उंची घेण्यासाठी पात्र बालकांची संख्या जास्त असल्यास त्यानुसार गट वाढवण्यात यावेत व त्याप्रमाणे वेळापत्रकाच्या पुढील तारखेस म्हणजेच की 7, 8, 9, 10 बघा, पुढील तारखेस म्हणजे 7, 8, 9, 10 या दिवशी त्यांची वजन उंची ही ठरलेल्या वेळापत्रकानुसार घ्यायची आहे आणि त्या बालकांची वजन उंची ही त्याच दिवशी नोंदवायची आहे. याच्या अगोदर आपण 1 तारखेला वजन उंची भरायला घेतली की सर्व मुलांची भराभरा सर्व वजन उंची भरत होतो, परंतु आता दररोज फक्त 12च मुलांची वजन उंची भरायची आहे. 12पेक्षा जास्त मुलांची वजन उंची भरायची नाही. यांनी एक गटामध्ये 12च मुले असतील. प्रत्येक गटामध्ये बघा, गट कितीही पडू द्या, प्रत्येक गटामध्ये 12च मुले असतील हे तर स्पष्टपणे सांगितलेले आहे. आणि दररोज फक्त 12च मुलांची वजन उंची नोंदवायची आहे असं स्पष्टपणे इथं शासन निर्णयामध्ये नमूद केलेलं आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविका व मदतनीससाठी ही माहिती खूप महत्त्वपूर्ण आहे. आणि याप्रमाणे वजन उंची भरल्यानंतर त्याच बालकांची पुढील येणाऱ्या महिन्यामध्ये सुद्धा त्याच बालकांची त्याच पद्धतीने कार्यवाही करायची आहे, म्हणजेच की त्याचप्रमाणे त्यांची वजन उंची भरायची आहे. आणि वजन उंची घेण्याचं जे वरील वेळापत्रक आहे ते वेळापत्रक दरमहा नियमित ठेवायचं आहे, याच्यामध्ये बदल करायचा नाही. जे वेळापत्रक एकदा ठरवलेलं आहे त्यानुसारच बालकांची वजन उंची घ्यायची आहे, त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा बदल करायचा नाही. आणि उपरोक्त वेळापत्रकानुसार प्रत्येक अंगणवाडी केंद्रामध्ये बालकांची वजन उंची घेण्यात आपले अधीनस्थ बाल विकास प्रकल्प अधिकारी, मुख्य सेविका, पर्यवेक्षिका, अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना आपले स्तरांवरून सूचित करायचं आहे. म्हणजेच की बाल विकास प्रकल्प अधिकारी व पर्यवेक्षिका यांनी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना आपल्या आपल्या स्तरांवरून सूचना द्यायची आहे. तसेच बघा, वेळापत्रकानुसार वजन उंची घेतली जाते किंवा नाही याबाबत सुद्धा नियंत्रण ठेवायचं आहे. आणि जर वरीलप्रमाणे वेळापत्रकाचे पालन न करणाऱ्या अंगणवाडी सेविका, मदतनीस तसेच मुख्य सेविका, पर्यवेक्षिका यांच्याविरुद्ध योग्य ती प्रशासकीय कार्यवाही करण्यात येईल असं स्पष्टपणे इथं नमूद करण्यात आलेलं आहे. कैलास पगारे, आयुक्त तथा प्रकल्प संचालक. बघा, आपल्या बाल विकास प्रकल्प अधिकाऱ्यांसाठी आणि सुपरवायझरसाठी, अंगणवाडी सेविका व मदतनीससाठी हा सर्वांसाठीच व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. याच्या अगोदर आपण वजन उंची बालकांची 1 ते 5 तारखेदरम्यान भरत होतो आणि कोणाचीही वजन उंची कधीही भरत होतो, परंतु या शासन निर्णयानुसार अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना वजन उंची भरण्यामध्ये खूप महत्त्वपूर्ण बदल करण्यात आलेले आहे. आणि याच्या संदर्भात अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना ILAचा मॉड्यूल क्रमांक 8चा वापर करून सुपरवायझरकडून प्रशिक्षणसुद्धा देण्यात येणार आहे.
त्यामुळे हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. बघा, अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी जर याप्रमाणे जर कार्यवाही जर नाही केली तर त्यांच्यावर योग्य ती प्रशासकीय कार्यवाही करण्यात येणार आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की अंगणवाड्यामध्ये हळूहळू सुधारणा होत आहे. अंगणवाड्या आता येत्या जूनपासून जिल्हा परिषदेमध्ये जोडण्याचं काम सुरू झालेलं आहे. काम सुरू झालेलं आहे, त्याप्रमाणे अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची कामेसुद्धा वाढलेली आहेत. त्यामुळे अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना जिल्हा परिषदेमध्ये शाळा विलीन व्हाव्यात असं जर वाटत असेल तर त्यांनी आपल्या अंगणवाडीचा दर्जा, आपल्या कामाची स्थिती सुधारायला हवी. आणि याप्रमाणे सर्वांनी आता इथून बघा, मे महिन्याची तर वजन उंची भरलेली आहे, परंतु जून महिन्याची वजन उंची सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी याप्रमाणेच भरायची आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच अंगणवाडीच्या नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या अंगणवाडीचे नवनवीन अपडेट्स आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. अजूनही तुमच्या काही अडचणी समस्या असतील तर मला कमेंट करून कळवा, मी तुमच्या कमेंटचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. धन्यवाद.